शेरलॉक होम्स हा माझा तसा आवडीचा विषय आहे. शेरलॉक होम्स ज्यांनी लिहिला त्याने शेरलॉक होम्सचं जे वर्णन केलेलं आहे, त्याच्या कुशाग्र बुद्धिमत्तेचं जे एकंदर सौष्ठव दाखवलेलं आहे आणि त्याची चिकित्सक वृत्ती पानोपानी नव्हे प्रत्येक पॅरेग्राफमध्ये आपल्याला जी दिसते त्याच्यावरून शेरलॉक होम्स लिहिणारा माणूस हा प्रत्यक्ष शेरलॉक होम्सपेक्षा कितीतरी हुशार असायला पाहिजे असं माझं एक प्रामाणिक मत झालेलं आहे. काही पुस्तकं आपण एकदा वाचून संपवतो, मग परत त्याला हात लावत नाही. पण काही पुस्तकं अशी आपल्या फडताळामध्ये किंवा कपाटात असतात की जी कधीही वाचून काढली तरी पुन्हा पुन्हा वेगळ्या प्रत्ययाचा आनंद आपल्याला देत असतात. माझ्याकडे असलेलं शेरलॉक होम्सचं पुस्तक हे अशाच एका पुस्तकांपैकी आहे. अवचितपणे जेव्हा केव्हा मोकळा वेळ मिळतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला मी हे शेरलॉक होम्सचं पुस्तक काढून वाचत बसतो. अनेकदा त्याची पारायणं करून झालेली आहेत ही गोष्ट खरी असली तरी दरवेळेला त्या सगळ्या कथामधून नवीन काहीतरी मिळतच जातं, हा माझा अनुभव आहे. शेरलॉक होम्सचं पुस्तक असंच काही महिन्यापूर्वी वाचत असताना नेहमीप्रमाणे मी सुरुवातीच्या कथा धडाधड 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 वाचल्या आणि तेव्हा ज्या पुस्तकातली 54वी कथा आली ती कथा मी वाचली आणि मग 55 56व्या कथेकडे न जाता ते पुस्तक मी बंद करून ठेवलं आणि ते बंद केलेलं पुस्तक तसंच पुढचे 2.5, 3, 4, 6 महिने कितीही महिने राहू शकतं. शेरलॉक होम्सच्या या 54व्या कथेबद्दल माझ्या आयुष्यामध्ये हा एकच प्रकार अनेकानेक वेळेला घडलेला आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. मी इयत्ता 7वीमध्ये असताना आमच्या शाळेच्या 7वी आणि 8वीच्या वर्गाची एक सहल जाणार होती आणि त्या सहलीची लागणारी वर्गणी आणि बाकीचा सगळा तपशील आमच्या शाळेच्या नोटीस बोर्डावर लागला. 7वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांनी तो पुन्हा पुन्हा वाचला आणि मग फी जी होती म्हणजे सहलीची वर्गणी होती ती मी घरी जाऊन सांगितली की पनवेलजवळ असलेल्या आवास गावाच्या मागच्या बाजूला कणकेश्वर नावाचं जे एक शिवाचं म्हणजे शंकराचं स्थान आहे तिथे आमच्या शाळेची पिकनिक जाणार आहे आणि त्याला रुपये 50 एवढी वर्गणी आहे. ही गोष्ट मी आपल्याला सांगतोय 1972 सालातली.
घरी थोडंसं हट्ट केल्यावर मला परवानगी मिळाली. मी पैसे भरले आणि पैसे भरणाऱ्यांची ही संख्या दिवसेंदिवस वाढतच चाललेली होती. शाळेने त्यांच्या नियमाप्रमाणे सुरुवातीला एक नोटीस लावली आणि त्या नोटीसला येणारा प्रतिसाद बघून बाकीची सगळी व्यवस्था करायची असं आमच्या शाळेचं एकंदर धोरण होतं. शाळेच्या या कणकेश्वरला जाणाऱ्या इयत्ता 7वी आणि 8वीच्या वर्गाच्या सहलीला जेव्हा 100च्या वर नावं नोंदवली गेली आणि तितक्याच लोकांची वर्गणी जमा झाली, त्याच्यानंतर ही ट्रीप आपण नक्की नेली पाहिजे असं आमच्या शाळेच्या व्यवस्थापनाला वाटलं. आणि त्यावेळेला आमच्या शाळेचे प्रिन्सिपॉल होते पायगावकर सर. पायगावकर सर म्हणजे अतिशय मितभाषी पण थोडक्या शब्दामध्ये बराच आशय तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं कसब असलेला एक हाडाचा शिक्षक माणूस होता. मृदू आवाज, अतिशय भारदस्त असं व्यक्तिमत्व आणि शाळेतल्या तमाम विद्यार्थ्यांचं एक आदराचं स्थान असे हे आमचे पायगावकर सर प्रिन्सिपॉल होते. पायगावकर सरांकडे जेव्हा या सगळ्या सहलीचा पहिला अहवाल गेला की 100च्या वर मुलांनी वर्गणी भरून आपली येण्याची इच्छा प्रदर्शित केलेली आहे, तेव्हा मग पायगावकरांनी या सहलीची सगळी सूत्र आपल्याकडे घेऊन टाकली. शाळेच्या शिक्षकांनी ही सहल न्यायची आहे, पण या सहलीमध्ये एक प्रिन्सिपॉल म्हणून आपल्या शब्दाचं किंवा आपल्या व्यक्तिमत्वाचं जे वजन असेल ते योग्य ठिकाणी वापरून या सहलीमध्ये मुलांना मिळणारा आनंद द्विगुणित शतगुणित करण्यासाठी जे काही करायला लागतं ते करायचं हा पायगावकर सरांचं सगळी सूत्र आपल्या हाती घेण्यामधला एवढाच एक प्रामाणिक हेतू होता. पायगावकर सरांनी सूत्र घेतली, सगळा अहवाल आलेला बघितला, आपल्या शिक्षकांची साधक बाधक अशी चर्चा केली आणि ती सहल नेण्यासाठी तमाम शिक्षक वर्ग उत्सुक किंवा तयार आहे हे एकदा त्यांना पटल्यानंतर मग त्याने आपल्या केबिनमध्ये असलेल्या टेलिफोनचा रिसिव्हर उचलला आणि एक नंबर फिरवला. नंबर फिरवल्यावर दुसऱ्या बाजूला रिंग वाजायला लागले आणि दुसऱ्या बाजूला रिंग वाजल्यानंतर तिथल्या माणसाने तो फोन उचलला. तो फोन उचलला गेल्यानंतर इथून आमच्या पायगावकर सरांनी सांगितलं की नमस्ते, मी प्रिन्सिपल पायगावकर बोलतो आहे. समोर असलेला माणूस आपल्या खुर्चीमध्ये पटकन उभा राहिला. त्याने सुद्धा प्रतिसादाबद्दल नमस्ते नमस्ते केलं आणि मग आमच्या पायगावकर सरांना विचारलं, सर काय हुकूम आहे सांगा.
पायगावकर सरांनी मग आपली 7वी आणि 8वीच्या मुलांची सहल आवास म्हणजे पनवेलच्या थोडं पुढे असणाऱ्या कणकेश्वर इथे जाणार आहे हे त्याला सांगितलं. आणि मग त्याला सांगितलं की बाबा आपल्याकडून आमच्या शाळेच्या सहलीसाठी लागणाऱ्या या ST बसचं बुकिंग करायचं आहे. समोर बसलेला तो माणूस होता मधुकर तांदळे नावाचा, आमच्या पायगावकर सरांचा एक विद्यार्थी. आणि त्यावेळेला ठाण्याला जे ST महामंडळाचं मोठं ऑफिस होतं त्या ऑफिसमधला एक मुख्य अधिकारी होतं. या मधुकर तांदळेने ताबडतोब पायगावकर सरांना सांगितलं की सर तुम्ही काही काळजी करू नका, मागच्याच महिन्यामध्ये आमच्या आगारामध्ये म्हणजे STच्या ताफ्यामध्ये 10 नवीन बस आलेल्या आहेत, त्यातल्या तुम्हाला लागतील तेवढ्या कोऱ्या करकरीत बस शाळेसमोर तुम्ही म्हणाल त्या दिवशी आणून उभ्या करतो. पायगावकर सरांनी पुन्हा एकदा आपलं काम ऐकल्याबद्दल आणि ते करतो असं म्हटल्याबद्दल या तांदळे सरांचे आभार मानले. तांदळे मुख्याध्यापकांना म्हणाले की सर तुम्ही कसले माझे आभार मानताय, तुमच्या हाताखालीच आम्ही हे सगळं शिकलेलो आहोत. फोन खाली ठेवल्यावर मग दुसरा फोन आमच्या पायगावकर सरांनी फिरवला आणि तो अलिबागचे तत्कालीन तलाठी होते त्यांच्याकडे गेला. त्या तलाठी साहेबांना सुद्धा पायगावकर सरांनी हे सगळी माहिती दिली आणि आमच्या शाळेच्या बस आपल्या आवारामध्ये म्हणजे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येत आहेत, तेव्हा जसं जमेल तसं आमच्या सगळ्या मुलांना, शिक्षकांना आणि बाकीच्या लोकांना सहकार्य करावं अशी एक विनंती केली. तिथे असलेल्या तलाठ्यांनी मगच लगेच सांगितलं की सर आपण काही काळजी करू नका, मी आज संध्याकाळी आमच्या मामलेदार साहेबांकडे जाणार आहे आणि मामलेदार साहेबांकडून मी या सहलीसाठी लागणारं सगळं नियोजन आमच्या सरकारी खात्यातर्फेच करून तुम्हाला देतो, तुम्ही फक्त मुलं आणि बस घेऊन इथपर्यंत पोहोचा. पायगावकर सरांना बरं वाटलं, त्यांनी तो फोन खाली ठेवला. फोन खाली ठेवल्यानंतर आणि आपल्याला आश्वासक असा प्रतिसाद मिळाल्यानंतर मग पायगावकर सरांनी आमच्या शाळेतल्या सगळ्यांच्या आवडत्या अशा मोरेश्वर जोशी सरांना पाचारण केलं आणि आत्ता या दोन फोनवर आपण जे बोलणं केलं आणि आपल्याला जो प्रतिसाद मिळाला त्याबद्दल सविस्तर माहिती या आमच्या जोशी सरांना दिली. जोशी सर हे आमच्या शाळेतले PTचे शिक्षक आहेत असं माझं पहिल्या दिवशी मत झालेलं होतं, कारण इयत्ता 5वीमध्ये हायस्कूलामध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदी होणाऱ्या PTच्या पिरियडला हे मोरेश्वर जोशी सर आमच्या वर्गावर आलेले होते, म्हणजे आम्हाला घेऊन मैदानामध्ये गेलेले होते. 6 फुटाची उंची, सावळा वर्ण, देशस्ती, करडेपणा, किंचित लालसर डोळे आणि अतिशय मृदू आवाज हे आमच्या जोशी सरांचे एक अतिशय वेगळेपण किंवा वैशिष्ट्य होतं. कुठच्याही मुलावरती रागावले तरी रागाव दिसू नये असा त्यांचा एक कल असायचा. मुलांना काही इजा होऊ नये म्हणून मैदानामध्ये मुलं असताना ते जातीने उभे असत. या मोरेश्वर जोशींचं दुसरं एक वैशिष्ट्य पुढच्या 2-2.5 महिन्यामध्ये माझ्या लक्षामध्ये आलं. त्यावेळेला मास PT नावाचा एक प्रकार असे, जेव्हा शाळेतली तमाम वर्गाची तमाम मुलं मैदानामध्ये उभं राहून एक साथ एकाच वेळेला कवायत करत असत. त्यावेळेला जवळजवळ 700-800 मुलांच्या समोर एका टेबलावर उभं राहून त्या सगळ्या कवायतीचं संचालन मोठ्या रुबाबदारपणे हे मोरेश्वर जोशी सर करत होते. आणि त्यावेळेला त्यांनी फुंकलेली शिट्टी आजही माझ्या कानामध्ये कधीतरी वाजत असते. शिट्टीसारखी गोष्ट इतक्या जोरात किंवा इतक्या मोठ्या आवाजात फुंकता येते हे मला जोशी सरांचं एक वेगळं वैशिष्ट्य वाटलं. 1972-73च्या दरम्यान जोशी सर केवळ आपली एक शिट्टी फुकून समोरच्या तमाम लोकांना म्हणजे मुलांना आपण म्हणू तशी कवायत करायला भाग पाडत होते. सुरुवातीला PT sir म्हणजे आमचे जोशी सर असं माझं असलेलं समीकरण पुढच्याच वर्षी बदलून गेलं, कारण इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र शिकवायला शाळेने आमच्या वर्गावर या जोशी मास्तरांची म्हणजे सरांची नेमणूक केलेली होती. PTमध्ये जेवढं त्यांचं सगळं तन मन रोखलेलं असेल तेवढंच इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्रासारखा थोडासा किचकट विषय शिकवताना हे आमचे जोशी सर तल्लीन होऊन जात असत. त्यांचं एक धोरण असं होतं की प्रत्येक मुलाला आपण सांगितलेला प्रत्येक शब्द समजेपर्यंत वर्गाची बेल म्हणजे तास संपल्याची बेल झाली तरी बेहत्तर, पण सगळ्यांच्या गळी आजचा सगळा अभ्यासक्रम उतरवेपर्यंत जोशी सर काही वर्ग सोडून जात नसत. साहजिकच पायगावकर सरांनी जोशी सरांकडे ही सगळी जबाबदारी दिल्यानंतर मग जोशी सर आपल्याबरोबर आणखीन 2-3 शिक्षकांना घेऊन आधी ठाणा डेपोमध्ये गेले. तिथे मधुकर तांदळे साहेबांना भेटले. त्याने आश्वासन दिलं होतं त्याची मी पूर्तता करतो असं परत एकदा सांगितलं. मग पुढची वारी म्हणून हे जोशी सर दुसऱ्या 2-3 शिक्षकांना घेऊन अलिबागच्या त्या तलाठ्याकडे गेले. त्याने सांगितलं की मामलेदार साहेबांचे मी सविस्तर बोलणं केलेलं आहे आणि आश्चर्य म्हणजे आत्ता असलेले मामलेदारसुद्धा तुमच्या पायगावकर सरांना चांगलं ओळखतात. तेव्हा सरकारी इतमामामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं सगळं करायचा आदेश आणि तो सुद्धा लिखित स्वरूपामध्ये मला मिळालेला आहे.
मग जोशी सरांनी पायगावकर सरांकडून नेलेलं एक औपचारिक पत्र त्यांना दिलं की अशी शाळेची सहल येणार आहे आणि इत्यादी इत्यादी गोष्टी. त्याच्यावर या तलाठ्यांनी सांगितलं की तुमचं पत्र येण्याच्या आधीच तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची जेवायची आणि राहायची सोय करायचे आदेश मला मामलेदारांनी दिलेले आहेत. कणकेश्वरचं जे मंदिर आहे ते डोंगराच्या एका टप्प्यावर आहे, कळसाच्या बाजूला आहे आणि त्याच्या थोडं खाली म्हणजे एक फरलांगभर आधी एक सपाट जागा आहे. त्या सपाट जागेमध्ये आमच्या वन खात्याकडे असलेले तंबू घेऊन तिथे तंबू ठोकून तुमच्या सगळ्या मुलांची राहण्याची व्यवस्था करायचे आदेश मामलेदार साहेबांनी आगाऊच दिलेले आहेत. पायगावकर सर आणि त्यांचा एकंदर प्रभाव बघून गेलेले जोशी सर थोडेसे अचंबित झाले. त्यांनी या तलाठ्यांची आणि मामलेदारांची मग पुरेशी प्रशंसा करून आभार मानले आणि परत आले. ही सगळी गोष्ट होत असताना पडद्यामागे म्हणजे आमच्या मुलांच्या नकळत या सगळ्या गोष्टी आकाराला येत असताना आम्ही मुलं मात्र ट्रिपला गेल्यानंतर किती मस्ती करायची, काय खेळ घेऊन जायचे, कुठे आरडाओरडा करायचा, या सगळ्या गोष्टी आपापसात ठरवून तयार होत होतो. ट्रिपला जायचा दिवस उजाडला. सकाळी 7 वाजता लागोलाग एका मागोमाग उभ्या असलेल्या ST महामंडळाच्या 4 नवीन कोऱ्या गाड्या आमच्या शाळेच्या दरवाजासमोर उभ्या होत्या. आम्हा मुलांना नेहमीच्या सवयीप्रमाणे सहलीला जाण्याची काळजी म्हणून 2-3 परिपत्रकं देण्यात आली होती. काय जिन्सा घ्यायच्या त्यांची यादी दिली होती. शाळेने प्रत्येक मुलाला मग एक टोकन नंबर दिला होता आणि कुठच्या बसमध्ये कुठच्या क्रमांकाच्या मुलांनी बसायचं हे सगळं ठरवून टाकलेलं होतं. माझा नंबर 3 क्रमांकाच्या बसमध्ये लागलेला होता. माझा टोकन नंबर 126 होता आणि मला खिडकीची जागा मिळालेली होती. शेजारी माझा उदय कुलकर्णी नावाचा मित्र होता आणि आम्ही दोघे जण गाडीत चाललेला दंगा बाजूला ठेवून अनिमिष अशा नेत्रांनी खाली बघत होतो. खाली बघायचं आमच्या दोघांचं एकच कारण होतं की आमचे आवडते जोशी सर कुठच्या बसमध्ये असणार. देवाने कृपा केली आणि जेव्हा बस सुटायची वेळ झाली तेव्हा लगबगीने आपली पिशवी घेऊन, म्हणजे शाळेमध्ये ट्रिपला जाण्याची जी सगळी तयारी असलेली जोशी सरांची बॅग होती ती बॅग आतमध्ये घेऊन जोशी सर आमच्या बसमध्ये आले आणि धाडकन त्यांनी बसचा दरवाजा लावून घेतला.
जोशी सर आमच्या बसमध्ये आहेत म्हटल्यावरती बसमधल्या सगळ्या मुलांनी एक साथ जय शिवाजी महाराज की जय म्हणून गर्जना केली. बस सुटल्या. एका मागोमाग एक चालत चालत सगळा रस्ता कापत कापत पहिल्यांदा पनवेलला घातलं, तिथे चहा पाणी केलं आणि मग आम्हाला धक्कादायक वाटेल असं एक वर्तमान आमच्या कानी आलं की 2 नंबरच्या बसमधल्या मुलाने पनवेल इथे चहा पाण्यासाठी बस थांबलेल्या असताना जोशी सरांना गराडा घातला होता आणि त्यांचं अपहरण करून टाकलं होतं. 2 नंबरच्या बसमधून आलेल्या त्या सगळ्या मुलांनी जोशी सरांना सांगितलं होतं की आत्ता तास 2 तास तुम्ही त्या बसमध्ये होतात, आता कायमचं काही तुम्ही त्या बसमध्ये जाऊ नका, आता याचा पुढचा प्रवास आमच्या बसमध्ये बसून करा. जोशी सरांना ही विनंती धुडकावणं शक्य नव्हतं आणि मग चोर पावलाने आमच्या कोणाच्याही लक्षात येणार नाही अशा पद्धतीने पटकन जोशी सर आमच्या समोर असणाऱ्या 2 नंबरच्या बसमध्ये जाऊन बसले आणि मग तिथे छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी आरोळी जेव्हा आमच्या कानी आले तेव्हा आता जोशी सर 2 नंबरच्या बसमध्ये तिथूनच प्रवास करणार हे आम्हाला कळलं. बसचा प्रवास पुढे पुढे चालू होतं. होता होता पायथ्याजवळचं आवास गाव आलं. तिथे मुलांनी आम्ही आणलेले डबे खाण्याचा सगळा कार्यक्रम झाला आणि मग कणकेश्वराचा जो डोंगर होता तो डोंगर चढायला नाचत ओरडत बागडत सगळ्या मुलांनी एखाद्या वानर सेनेसारखी सुरुवात केली. वन खात्याचे आणि तलाठ्यांचे लोक आमच्याबरोबर होत होते. त्याने वाटेमध्ये कोणाला पाणी लागलं तर पाणी देत होते. कुठे जिथे एखादी अवघड चढण होती तिथे वर चढायला मुलांना मदत करत होते. आणि एकंदरच या सगळ्या मुलांच्या जबाबदारीचं किंवा राखणीचं ओझं मामलेदार साहेबांनी या वन खात्याच्या लोकांच्यावर टाकून दिलेलं होतं. हे बघता क्षणी कुणालाही जाणवेल अशी एकंदर परिस्थिती होती. आम्ही वर पोहोचेपर्यंत सूर्य पश्चिमेला कललेला होता. त्या कललेल्या प्रकाशामध्ये आम्ही कुणकेश्वराचं म्हणजे त्या देवळाचा कळस बघितला, सोनेरी रंगामध्ये चमचमणारं ते शिखर बघितलं आणि उद्या सकाळी आपल्याला त्या देवळामध्ये जाऊन दंगामस्ती करायचे, देवाचं दर्शन घ्यायचं आहे हे आमच्या बरोबर आलेल्या शिक्षकांनी आमच्या सगळ्या मुलांना समजावून सांगितलं. रात्री वन खात्याने जेवणाची सोय केलेली होती. ते सगळं चमचमीत जेवण 100-150 मुलांनी त्याचा फन्ना उडवून टाकला आणि मग हळूहळू सबंध दिवसभराच्या श्रमाने, आरडाओरडीने, धावपळीने थकले बागले आमच्या मुलांचे जीव हळूहळू गळपटायला लागले.
आमचे तंबूमध्ये झोपायची सोय केलेली होती आणि तिथेही मी आणि माझा मित्र उदय कुलकर्णी आणि दुसरा एक नितीन सामंत म्हणून होता, आम्ही तिघं घारीच्या नजरेने आमच्या जोशी सरांच्या वर लक्ष ठेवून होतो. निदान आज रात्री झोपायला जोशी सर तर आपल्याकडेच आले पाहिजेत असं आमचं मनापासून वाटत होतं, ते ठरलेलं होतं. त्यासाठी देवाची करुणा आम्ही भाकत होतो आणि पुन्हा एकदा देवानी आमच्यावर कृपा केली. सगळी मुलं आपापल्या तंबूमध्ये जाऊन स्थानापन्न म्हणजे आडवी तिडवी झोपल्यानंतर पुन्हा एकदा सकाळचा कार्यक्रम त्या शिक्षकांबरोबर डिस्कस करून जोशी गुरुजींनी म्हणजे जोशी सरांनी आमच्या तंबूचा रस्ता धरला आणि तंबूची कनात बाजूला करून जेव्हा साक्षात जोशी सर आमच्या तंबूमध्ये आले तेव्हा तंबूतल्या सगळ्या मुलांनी ताडकन उठून त्यांना सलामी दिली. मी जोशी सरांसाठी माझ्या शेजारी जागा राखून ठेवलेली होती. आलेल्या जोशी सरांनी मग आपली पथारी तिथे पसरून टाकले. आज कसं झालं, उद्या काय करायचं याच्या गप्पा मारता मारता डोळा कधी लागला ते आमच्यापैकी कुणालाही कळलं नाही. रात्री 2:30 2:45चा सुमार झालेला असेल हे मी अंदाजाने सांगतोय, कारण त्यावेळेला घड्याळ कोणाच्याही मनगटावर नव्हतं आणि मला पटकन जाग आली. जाग आल्याबरोबर डिसेंबरच्या सुरुवातीचे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले ते दिवस होते. वर लख्ख आकाश पसरलेलं होतं, अनेकानेक चांदण्या वर फेर धरलेला होता आणि ते सगळं आकाशाचं वैभव बघता बघता मी अक्षरशः हरखून गेलेलो होतो. माझी चुळबुळ झालेली बघून सावध झोपेमध्ये असलेल्या जोशी सरांनाही जाग आली आणि त्यांनी चुळबुळ केल्यानंतर पलीकडे झोपलेले 2-3 माझे मित्रही जागे झाले. आणि मग जोशी सरांनी मला विचारलं, काय सर्वोत्तम, आकाश बघतोयस काय? मी म्हटलं, अहो किती सुंदर आहे, मुंबईसारख्या उपनगरामध्ये आपल्याला आकाशाचं दर्शन सुद्धा कधी होत नाही आणि असं लख्ख चांदणांनी भरलेलं आकाश कधीच दिसत नाही. मग हा तारा कोणता, तो तारा कोणता, ते नक्षत्र कोणतं याची जुजबी माहिती मला जी माझ्या आजोबांनी करून दिलेली होती ती मी जोशी सरांना आणि आजूबाजूच्या मित्रांना सांगायला सुरुवात केली. म्हटलं, बाबांनो, आत्ता हे वर जे दिसतंय ते मृगशीर्ष नक्षत्र आहे. आता इतकं ठोकपणे नक्षत्राचं नाव घेऊन बोट करून मी ते दाखवल्यावर आजूबाजूला झोपलेले 2-4 जणही जागे झाले आणि पटकन उठून आम्ही त्या आकाश दर्शनाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली.
शेजारी झोपलेल्या आणि मग उठून बसलेल्या जोशी सरांना माझं कौतुक वाटत होतं. ते म्हणाले, बाबा तुला हे कोणी शिकवलं की हे मृग नक्षत्र आहे? त्यांना मी सांगितलं की आजोबांनी फार लहानपणी मला सगळ्या नक्षत्रांची ओळख करून दिलेली आहे आणि मग आजोबांनी मला जे सांगितलेलं होतं ते मोठ्या फुशारकीने जोशी सरांना आणि बाकीच्या झोपेतून नुकत्याच उठलेल्या मित्रांना सांगायला सुरुवात केली की हे मृगशीर्ष नक्षत्र. आणि मग पुढची माहिती त्यांना सांगितली की आपले भारतीय महिने जे आहेत ते आकाशाशी संबंधित घटनावर आधारलेले आहेत. इंग्लिशमध्ये असलेले महिने म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, हे कोणी ऑगस्टीन होता त्याच्या नावाने ऑगस्ट आलाय, जुलियन होता त्याच्या नावाने जुलियन आलाय, बाकीचे असेच काही भरताड भरती झालेले महिने आणि त्यांची नावं आहेत. पण आपल्याकडे आता मृग नक्षत्र डोक्यावर सबंध रात्र प्रवास करणार आहे, म्हणजे हा मार्गशीर्ष महिना सुरू आहे. आपल्याकडे जो महिना असतो त्याने निर्देशित केलेलं नक्षत्र पूर्ण रात्रभर संपूर्ण महिनाभर आकाशामध्ये दिसत असतं आणि त्या त्या नक्षत्राच्या दिसण्यावरून आपले महिने ठरलेले आहेत. चित्रा नक्षत्र जेव्हा पूर्ण रात्रभर पूर्ण महिनाभर आकाशामध्ये दिसत असतं तो चैत्र महिना, आणि विशाखा नक्षत्र जेव्हा दिसतं तेव्हा तो वैशाख मास. असं सगळं आकाश दर्शन मी माझ्या मित्रांना करवत असताना थोड्या वेळाने पुन्हा सगळ्यांचे डोळे पेंगायला लागले आणि मगाशी तंबूमध्ये जे 5-10 मित्र माझे उठून बसले होते, डोळे चोळीत का होईना मी आकाशाबद्दल जी काय माहिती सांगत होतो ते निवांतपणे ऐकत होते. त्यांची मुटकुळी होऊन ते आडवे व्हायला लागले. मग जोशी सरांनी मला ही खूण केली की अजून उजाडायला बराच वेळ आहे, सर्वोत्तम तू पण झोपी जा. मी झोपलो, पण माझी झोप या सगळ्या गोष्टीमुळे उडलेली होती आणि माझ्यावर नजर ठेवणारे जोशी सर सुद्धा तसेच जागे होते. पुढचे 5-10 मिनिटं असेच गेले आणि मग अचानक करड्या स्वरामध्ये कुजबुजीच्या आवाजामध्ये जोशी सरांनी मला विचारलं की सर्वोत्तम, एक गोष्ट तुझ्या लक्षात आली का? मी त्यांना म्हटलं की तुम्ही कुठची गोष्ट म्हणताय ती माझ्या लक्षात नाही, मी अजूनही आकाशातले तारे, तारका, ग्रह निरखत पडलेला आहे. त्याच्यावर जोशी सर बाजूला पटकन उठून बसले. मला त्यांनी उठून बसवलं आणि म्हणाले, सर्वोत्तम, आपण झोपलो तेव्हा आपल्या डोक्यावर तंबू होता, बहुतेक रात्री कोणीतरी तंबू चोरून नेलेला आहे.
आता तंबू चोरून नेलेला आहे याची जाणीव मला त्या क्षणी झाली, कारण जोशी सर जे सांगत होते ते 100% सत्य होतं. आम्ही जेव्हा झोपायला गेलो तेव्हा तंबूमध्ये झोपलेले होतो आणि जेव्हा मला अचानक जाग आली तेव्हा वरचं आकाश लख्ख मला दिसत होतं. मी माझं ज्ञान वाटत होतो, पण या वेळेला तंबू कुठे गेला हा प्रश्न काही माझ्या मनाला पडला नव्हता. आणि जोशी सरांनी हे लक्षात आणून दिल्यावर आणि तिथे चोराचं नाव काढल्यावर माझे पाचावर धारण बसली. आता कुठचे चोर आले असतील, कुठे तंबू नेला असेल, असं रात्रभर डोक्यावर पांघरून घेऊन मी विचार करत बसलो. आणि ह्या चोरांनी नंतर आम्ही बसमध्ये ठेवलेल्या आमच्या बॅगा किंवा आजूबाजूला पडलेली अंथरुणं पांघरुणं तर नेली नाहीत ना किंवा नेणार नाहीत ना, अशा एका भीतीने मी गपगार पडलो आणि त्याच्यात मला झोप लागली. सकाळी आम्ही उठून बघितलं तेव्हा तंबू कोणी चोरांनी चोरून नेलेला नव्हता, तर कदाचित त्या पहाडी प्रदेशामध्ये सुटलेल्या रात्रीच्या भयान किंवा सोसाट्याच्या वाऱ्याने नुसते एका शिगेला दोरी म्हणजे सुतळ बांधून जे तंबू बांधून ठेवलेले होते ते वाऱ्याने उलटे पालटे झालेले होते. आमचा तंबू एका बाजूने उलटा होऊन दुसऱ्या बाजूला पडलेला होता. सकाळी हे सगळं लक्षात आल्यावर आम्हाला हायसं वाटलं. तंबू पडलेला आहे म्हणजे चोर आलेले नाहीत हे निश्चित होतं. त्यामुळे बसमध्ये असलेलं आमचं चीज सामान, बॅगा सुरक्षित आहेत ही भावना झाली. आता शेरलॉक होम्सच्या 54व्या कथेमध्ये नेमकी हीच गोष्ट वर्णन केलेली आहे. शेरलॉक होम्स आणि त्याचा सहकारी, साथीदार किंवा मदतनीस वॉटसन म्हणून जे पात्र आहे 54व्या कथेमध्ये हे शेरलॉक होम्स आणि त्याचा सहकारी वॉटसन असाच शिकारीसाठी जंगलामध्ये जातात आणि रात्रीच्या वेळेला तंबू ठोकून त्या तंबूमध्ये झोपी जातात. रात्री वॉटसनची झोप अचानक उडते आणि त्याला वरचं आकाश दिसतं. तो आकाश दाखवायला शेजारी झोपलेल्या शेरलॉक होम्सला जागं करतो आणि त्या आकाशाकडे नजर टाकल्यावर पटकन शेरलॉक होम्स आपल्या मित्राला वॉटसनला म्हणतो की अरे आकाश बघतोय पण आपल्या डोक्यावरचा तंबू चोराने नेलेला आहे हे काही तुझ्या लक्षात आलेलं नाही. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं आणि या अद्भुततेच्या खुणा अशा काही दोन गोष्टींमध्ये सुद्धा लपलेल्या असतात.
शेरलॉक होम्सची ही गोष्ट माझी ट्रीप झाल्यानंतर कैक वर्षांनी इंग्लिश चांगलं वाचता यायला लागल्यावर वाचली, पण आजही पहिल्या 53 गोष्टी मी धडाधडा वाचतो, 54वी गोष्ट वाचतो. वॉटसनला शेरलॉक होम्सने सांगितलेलं वर्णन जेव्हा माझ्यासमोर येतं तेव्हा ती गोष्ट झाल्यावर पटकन मी ते पुस्तक बंद करतो, परत इयत्ता 7वीमध्ये जातो, 7वीच्या ट्रीपमध्ये जातो आणि जोशी सरांनी झोपलेल्या मला परत उठवून जे सांगितलं की सर्वोत्तम आपण तंबूत झोपलो होतो आणि आता तुला आकाश दिसतंय म्हणजे कोणीतरी चोरांनी आपला तंबू चोरून नेलेला आहे. या सगळ्या कथेबद्दल आपल्याला काय वाटतं ते खालच्या प्रतिक्रियांच्या बॉक्समध्ये कॉमेंट्सच्या रूपामध्ये लिहून जरूर माझ्यापर्यंत पोचवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.